नमस्कार, अ, मी कवडीकर किशोर, अ, दिलासा जनविकास प्रतिष्ठान या यांच्या माध्यमातून आणि reliance foundation S S M या संस्कृती संवर्धन मंडळाच्या माध्यमातून आम्हाला या या ठिकाणी ट्रेनिंगला बोलवलं होतं. तर या ठिकाणी आजचं जे ट्रेनिंग झालेलं आहे, अ, या ठिकाणी डॉक्टर कपिल इंगळे सरांनी आणि इथल्या अ, सरांच्या माध्यमातून आम्हाला अ, विविध क्षेत्रातील, समजा रब्बी हंगामातील विविध पिकासंदर्भात अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन भेटलं. या मार्ग मार्गदर्शनामुळे आम्हाला येणाऱ्या काळामध्ये जे काही आम्हाला रोगराईपासून आम्हाला अ, आम्ही अ, किंवा त्याच्या डिसीज आयडेंटिफिकेशनसाठी आम्ही अ, बाजूला होतो, त्याच्यामधून आम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. यामधून क- शेतकऱ्यांनासुद्धा अ, चांगल्या प्रकारचं आम्ही त्यांना मार्गदर्शन करून त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना रीतसर मा मार्गदर्शन करू शकता आणि अ, होणाऱ्या रोगराईपासून आणि अतिखर्च होणारा जो आहे शेतकऱ्यांचा, तो सुद्धा या ठिकाणी वाचू शकतो. या संदर्भात आम्हाला एकदम अ, व्यवस्थित आणि सायंटिफिक रिझनसहित आम्हाला त्याचं मार्गदर्शन भेटलं. यामुळे दिलासा टीम आणि reliance foundation आणि एस एस एमच्या माध्यमातून आम्हाला ह्या ट्रेनिंग घडून दिल्याबद्दल खरोखरच आम्ही तुमचे अ, आभारी आहोत. अ, एवढंच या ठिकाणी सांगतो. Thank you.